निवडणूक म्हटली की प्रचंड प्रमाणामध्ये सरकारी यंत्रणा राबवावी लागते आणि यंत्रणा म्हटली की मग मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी कर्मचारी आणि शिक्षक शिक्षकेतर मंडळी आलीच. त्यांच्या योगदानाशिवाय लोकशाहीचा हा उत्सव पूर्णत्वास जात नाही. पण ज्या शिक्षक किंवा सरकारी वर्गाच्या जीवावर हा सगळा लोकशाहीचा सोहळा आपण राबवतो त्याच शिक्षकांना जर मारहाण किंवा धक्काबुक्कीचे प्रकार होत असतील तर मग काय? बघा कोल्हापूरमध्ये नेमकं काय घडलं.
भारत माझा देश आहे.
झोनल ऑफिसरांचे सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर कामावर गेलो आणि
आम्ही लोकशाहीचे पाईक आहोत.
त्या ठिकाणी कसलीही एक एक थेंबर पाणी सुद्धा नव्हतं, प्यायला पाणी नाही.
निवडणुकांमध्ये आम्ही अविरत कार्य करतो
मतदारसंघामध्ये काल आम्ही सगळे शिक्षक सकाळी सहा वाजता मतदानाच्या कामासाठी गेलो.
आणि भत्ता मागितल्यावर मारही खातो.
भत्ता घेता निघून जावं म्हणून पोलीस यंत्रणा आमच्या अंगावर घातली.
आम्ही खरंच लोकशाहीचे पाईक आहोत?
प्रतिष्ठा जर तुम्हाला देता येत नसेल तर आम्हाला निवडणुकीची कामं देऊ नका.
एकीकडे जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा सोहळा आपण साजरा करतो. मतदार राजाला मतदान करण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या जातात. मतदारांचं वोटिंग कार्ड ते प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रिया पार पाडून मतपेट्या सीलबंद करण्यापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांची तारांबळ उडते. एकदा ही जोखमीची मोहीम फत्ते झाली की सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवात जीव येतो. मग आपल्या मेहनतीचा भत्ता त्यांनी मागितला तर त्यात गैर ते काय? मात्र कोल्हापुरात हाच मेहनतीचा भत्ता मागितला म्हणून निवडणुकांच्या कामात हातभार लावणाऱ्या शिक्षकांनाच पोलिसांकरवी धक्काबुक्की केली जाते. इतकंच काय तर त्यांना बावीसशे रुपयांऐवजी तीनशे रुपये घ्या आणि निघून जा असं सांगितलं गेलं. एकीकडे निवडणुका घ्यायच्या आणि या प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे असं वेठीस धरायचं, असा लज्जास्पद अपमानास्पद प्रकार कोल्हापुरातल्या gadhinglaj इथं घडलाय. शंभरहून अधिक शिक्षक चंदगड इथं राखीव ठेवण्यात आले होते. सेहेचाळीस शिक्षकांनी झोनल ऑफिसर बरोबर दोन दिवस काम केलं. त्रेचाळीस शिक्षकांची ना राहायची सोय करण्यात आली होती ना पिण्याच्या पाण्याची. झोनल ऑफिसर बरोबर दोन दिवस चंदगड इथं काम करणाऱ्या सेहेचाळीस शिक्षकांची अवस्थाही काहीशी अशीच होती. त्यांनाही धड प्यायला पाणी मिळालं नाही. आंघोळ तर दूरची बात. ऐका शिक्षकांच्याच तोंडून.
राहिलेले त्रेचाळीस शिक्षक हे तिथंच राहून होते, त्यांची कसलीही राहण्याची खाण्याची कसली सोय शासनानं केलेली नव्हती. दोन दिवस आम्ही या झोनल ऑफिसरांच्या बरोबर हिंडत होतो. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी रात्री आमची राहण्याची व्यवस्था ज्या ठिकाणी केली होती त्या ठिकाणी कसलीही एक एक थेंबर पाणी सुद्धा नव्हतं, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, तरीही आम्ही सगळेजण तिथं काम केलं.
बरं, इतकं सहन करूनही दोन दिवस काम केल्यावर जर शिक्षकांनी भत्ता मागितला तर त्यांचं चुकलं ते काय? प्रांत अधिकारी पांगारकर मॅडम यांनी तर मग शिक्षकांचा अंतच पाहिला.
आधी भत्ता मिळणार नाही असं सांगितलं. शिक्षक आक्रमक होत आहेत हे पाहिल्यावर तीनशे रुपयांवर दमडीही मिळणार नाही असं सांगण्यात आलं. मात्र शिक्षकांनी आपली बावीसशे रुपयांच्या भत्त्याची मागणी करताच पैसे देण्यास साडेतीन तास शिक्षकांना ताटकळत ठेवण्यात आलं आणि त्यांनी भत्ता न घेता घरी जावं यासाठी त्यांच्या अंगावर पोलीस घालण्यात आल्याचाही शिक्षकांचा आरोप आहे.
च्या राखीव कामाचा भत्ता मागितला तर तिथला प्रांत ऑफिसर पांगारकर मॅडम म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला भत्ता देणार नाही असं स्पष्ट सांगितलं. केलेल्या कामाचा भत्ता देणार नाही म्हटल्यानंतर मग मात्र आमचा राग थोडासा संताप आम्हाला आला आणि मग आम्ही त्याच्यावर आवाज उठवला. तर त्यांनी आम्हाला भत्ता देतो पण तीनशे रुपये भत्ता देतो असं सांगितलं. जो ठरलेला भत्ता आहे बावीसशे रुपये तो आम्हाला दिला गेला पाहिजे, पण त्यांनी आमच्या तोंडावर तीनशे रुपये मारले. आम्ही तो स्वीकारला नाही आणि ह्या सगळ्या घटनेला त्यांनी चार तास लावले. जवळजवळ अकरा ते साडे अकरा वाजता रात्री त्यांनी आम्हाला भत्ता द्यायला सुरुवात केली. भांडल्यानंतर मग आमचा जो योग्य भत्ता होता तो आमच्या हातामध्ये पडा पडला. पण तोपर्यंत ही मागणी आम्ही करतोय, आम्ही न भत्ता घेता निघून जावं म्हणून पोलीस यंत्रणा आमच्या अंगावर घातली आणि पोलीस निरीक्षकांनी आमच्या अंगावर हात टाकला.
आता याविरोधात शिक्षकांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच बुधवारी सकाळी एक निवेदन दिलं. पाहुयात काय आहेत शिक्षकांच्या मागण्या. काय आहेत शिक्षकांच्या मागण्या? प्रांत अधिकारी पांगारकर मॅडम यांची चौकशी व्हावी, पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांची चौकशी व्हावी, राखीव शिक्षकांचा भत्ता घरपोच मिळावा, यापुढे अशा प्रकारची वागणूक मिळू नये. जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी शिक्षकांना धक्काबुक्की झाली हे मान्य केलं, मात्र ताणातून आणि गैरसमजुतीतून हा प्रकार घडल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि तिथले तहसीलदार यांनी वेगळी भूमिका घेऊन पुन्हा त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना भत्ताही दिला. पण मला वाटते की हा सगळा प्रकार गैरसमज आणि दोन दिवस तो कामाचा ताण होता शिक्षक वर्गावर, जरी ते राखीव असले तरीसुद्धा ते क्षेत्रीय अधिकाऱ्यांसोबत निवडणुकीच्या कामावर गेलेले होते आणि त्या परिस्थितीत त्या ताणातून आणि गैरसमजुतीतून हा प्रकार झालेला आहे.
सरकारी काम आणि चार महिने थांब असं आपण गमतीत म्हणतो, पण सरकारी कर्मचाऱ्यांना जर अशा प्रकारे धक्काबुक्की सरकारी यंत्रणेकडूनच होत असेल तर राग आल्याशिवाय राहत नाही. निवडणुकीच्या वेळी वेळप्रसंगी दिवसेंदिवस हे कर्मचारी घराचं तोंडही पाहत नाहीत. लोकशाहीच्या उत्सवाचे खऱ्या अर्थानं पाईक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
जर निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या शिक्षकांच्या बाबतीत असं घडत असेल तर मग हे खरोखर निंदनीय म्हणावं लागेल, कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये मग सहभाग घेताना किंवा यामध्ये काम करताना कोणी तयार होणार नाही. जर पोलिसच जर त्यांना धक्काबुक्की करत असतील तर हे गंभीर प्रकरण आहे आणि त्यामुळे याच्यावर कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे. जे राखीव कर्मचारी होते त्यांचा भत्ता तो वेळेत मिळाला पाहिजे, अशीच मागणी या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन सुनील काटकर सह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.